नमस्कार, आज आपण गुढीपाडवा स्पेशल साखरेचा हार बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एक आप्पेपात्र घेतलेलं आहे आणि या आप्पेपात्राला आता तूप लावून घ्यायचं आहे. या साखरेचा हार करण्याआधी सगळ्यात आधी हे काम करून घ्यायचं आहे. याला तूप लावून साईडला ठेवून द्यायचं आहे. एक सिलिकॉन ब्रश आहे, त्याच्याने मी हे तूप सगळीकडे अशा प्रकारे लावून घेते. आता हा साखरेचा हार बनवण्यासाठी आपल्याला एक दोरा लागणार आहे. जाड असलेला एक दोरा घ्यायचा आहे आणि तो या आप्पेपात्रामध्ये ठेवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या आप्पेपात्रामध्ये हा दोरा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी लाल रंग घेतलेला आहे, तो एक एक थेंब यामध्ये टाकायचा आहे. साखरेच्या हाराचा पाक बनवण्याआधी आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि आता या कढईमध्ये 1 कप साखर टाकायचा आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि आता याचा 2 तारी पाक करून घ्यायचा आहे. साखरेचा पाक करत असताना त्याला मध्ये मध्ये चेक करायचा आहे. इथे मी एक स्टीलची वाटी घेतलेली आहे आणि आता वाटीवरती थोडंसं पाक चेक करून घेते. इथे आपला पाक तयार होत आलेला आहे. आणखीन थोडंसं याला शिजवून घेते. आता या स्टेजला इथे मी 1 चमचा तूप टाकणार आहे. पाक हा हलका होण्यासाठी किंवा थोडासा फसफसण्यासाठी इथे बेकिंग सोडा किंवा फ्रूट सॉल्ट घातलं जातं, पण आज इथे मी तूप घातलेलं आहे. हे पहा, तुपाने देखील पाक हा किती छान फेसाळलेला आहे. आता या स्टेजला परत एकदा वाटीवरती थोडासा पाक घेऊन आपल्याला पाक चेक करायचा आहे. हे पहा, पाक हा जागेवरून हलत नाहीये, म्हणजेच आपला पाक इथे तयार आहे. आता हा तयार पाक आपल्याला लगेचच त्या आप्पेपात्रामध्ये घालायचा आहे.
आता गॅसवरून कढई खाली उतरून घेतलेली आहे आणि यामध्ये मी एक 2 ते 3 थेंब येलो कलर घालणार आहे आणि या पाकाला कलर घालून मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता हा तयार पाक या आप्पेपात्रामध्ये थोडा थोडा करत असा घालायचा आहे. ही प्रोसेस खूप झटपट करायची असते. इथे थोडासा पाक माझा घट्ट झालेला आहे, काही हरकत नाही. तुम्ही करत असताना तुमचा जर पाक यापेक्षाही जास्त घट्ट झाला तर तुम्ही याला गॅसवरती ठेवून आणखीन थोडंसं पाणी ॲड करून याला पाक थोडासा पातळ करून घेऊ शकता. याला 5 ते 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर चेक करायचं आहे. हे पहा, इथे आपला साखरेचा हार तयार आहे. तूप लावल्यामुळं त्याला काढायलाही सोपं जातं. गुढीपाडवा जवळ आलेला आहे. तुम्ही देखील घरामध्ये हा साखरेचा हार नक्की करून पाहू शकता.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.